मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण तीन तासापासून जे केलंय ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही. साहेब, आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा.
बरोबर आहे, तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा.
कुठला? एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट मी बोलतो. कुठला गुन्हा, नाव घ्या.
तुमची मागणी आहे अॅट्रॉसिटीज गुन्हा आणि इतर कलमाचा दाखल करा.
तुमच्या पत्रामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही?
बरोबर आहे. आमचे पत्रामध्ये आम्हाला जे लीगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे.
अहो ऐका ना साहेब, मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना? हा तर कॉमन सेन्स सीबी लेवलच्या लोकांमध्ये असतो ना.
बरोबर आहे, आम्ही आपल्याला रायटिंग मध्ये दिले आहे. ठीक आहे, हा ठीक आहे, आम्ही चर्चा करू परत तुम्हाला सांगू.
हे रायटिंग मध्ये नकोय आम्हाला. काय करायचं का? घ्या ना कंप्लेंट करायला घ्या. तुमच्या उत्तरामध्ये आमचा प्रश्न नव्हता.
चर्चा करू द्या त्यानंतर.
अहो तुम्ही रात्र रात्रभर तुम्ही आम्हाला चर्चा करणारा कोण आहे?
रात्र रात्र लावा.
हे बघा, एक विवाहित मुलगी होती, लग्न झालेली औरंगाबादची. तिचे सासरे तिला मारहाण करत होते आणि तिचे सासरे तिला त्रास देत होते, म्हणून ती प्रोटेक्शनसाठी पुण्यात आली. तिचे सासरे आता रिटायर्ड I P S आहेत आणि पोलीसमध्ये काम करायचे, पण ते आत्ता पदावरती नाही आहेत, आत्ता ते निवृत्त नाही आहेत, ते रिटायर झालेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. ती मुलगी प्रोटेक्शनसाठी पुण्यात येते आणि एक आपल्या सर्वांना माहिती असेल की हगवणे प्रकरण पुण्यात जेव्हा गाजलेलं तेव्हा बऱ्याचशा सामाजिक कार्य करणाऱ्या मुलींनी आपले नंबर, आपले व्हॉट्सॲप नंबर्स आणि आपले कॉन्टॅक्ट नंबर हे महाराष्ट्रभर व्हायरल केलेले की हगवणे प्रकरण परत कुठल्याही महाराष्ट्रामधल्या मुलीवरती होऊ नये. आणि म्हणून काही आपण म्हणू सोशल वर्कर्सनी आणि काही समाजकार्य करणाऱ्या मुलींनी त्यांचे नंबर व्हायरल केले होते. आम आता जी मुलगी औरंगाबादवरनं आली, आता आपण सर्वांनी समजून घ्या की की अतिशय सेन्सिटिव्ह केस असल्यामुळे मी कोणाचंही नाव घेणार नाही, पण जेव्हा औरंगाबादवरनं जेव्हा ती मुलगी पुण्यात आली आणि तिने त्या सामाजिक कार्यकर्त्यांना कॉल केला प्रोटेक्शनसाठी, तेव्हा त्यांना एका हॉस्टेलमध्ये ठेवण्याच्या आधी एक दिवस एका मुलीच्या घरी त्यांनी शेल्टरसाठी ठेवण्यात आलं. आता त्या मुलींनी त्या मुलीला शेल्टर दिला होता, आसरा दिला होता, त्यांच्या घरी संभाजीनगरवरनं म्हणजे औरंगाबादवरनं पोलीस पलटण येते, ते कोथरूडच्या पोलीसचं कॉपरेशन घेतात आणि त्यांच्या घरामध्ये जाऊन झडती घेतात. आता त्यांनी घरामध्ये जाऊन त्या मुलींना घाणेरड्या भाषेत बोलणं एका प्रकारे, एक महिला पोलीस होती, बाकी सगळे पुरुष महिला पुरुष इन्स्पेक्टर असताना त्यांच्या खोलीत घुसणं, त्यांच्या बाथरूममध्ये घुसणं, त्यांच्या घरात जाणं, त्यांच्या कपड्यांना हात लावणं, त्यांच्या अंडरगार्मेंट्स इनरवेअर्सना हात लावणं, हा प्रकार पुरुष पोलिसांनी केलाय. तेवढंच नाही तर त्या मुलींना मुर्दार मारहाण सुद्धा केली. जेव्हा त्या पोलिसांनी पोलिसांना विचारलं की तुम्ही मारहाण का केली, आम्हाला मारताय कशाला, तुम्हाला कोणता अधिकार आहे, त्या पोलिसांनी त्या पोरींना उचलून पोलीस स्टेशनमध्ये नेलं. पोलीस स्टेशनमध्ये वेगळी मारहाण केली, वेगळी जातीवाचक वागणूक दिली. त्यांना त्याच्यावरनं हे पण कळलं की त्यातल्या दोन मुली एक मुलगी जी होती ती आडनावावरनं त्या पोलिसांना जातीवाद असले जातीवादी कोथरूड पोलीस असल्यामुळे त्यांना आडनावावरनंच अंदाज लावता आला की ही मुलगी दलित समाजाची आहे. तिला म्हटलं तुला उभी राहायची पण तुझ्या इकडे बसायची पण अवकात नाही. तिला सहा तास पोलीस स्टेशनमध्ये उभं केलं होतं. बाकीच्या दोन पोली पोरींना सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये उभं राहून घाणेरड्या जातीवाचक शिव्या, महारांच्या मांगांच्या अवकाती आहेत का, तुम्हाला बुटाच्या खाली ठेचलं पाहिजे. त्याच्याच बरोबर एक जी पोलीस इन्स्पेक्टर होती त्यांना जेव्हा क्रॉस क्वेश्चन केलं की मॅडम तुम्ही हे करताय ते चुकीचं करताय, तेव्हा त्या पोलीस इन्स्पेक्टर या मुलींना म्हणाल्या की तुमचा हा ॲटिट्यूड असा असेल तर तुमचा उद्या मर्डर होईल रस्त्यामध्ये. अशा प्रकारच्या मोठ्या धमक्या ह्या पोलीस प्रशासनाने इकडच्या मुलींना दिल्यात. तेवढंच नाही तर ती मुलगी जी मिसिंग होती त्यांनी सांगितलेलं की ती वन सिटी सेंटरमध्ये होती. पोलिसांना माहिती असतानाही ती कुठे होती. आणि वन सिटी सेंटर आता हे काही प्रायव्हेट नाही आहे, वन सिटी सेंटर हे पोलिसांचंच रेस्क्यू होम आहे, शेल्टर होम आहे. तर जेव्हा पोलिसांच्याच गव्हर्नमेंटच्याच शेल्टर होममध्ये ती मुलगी जेव्हा होती तेव्हा अरेस्ट केलेल्या मुलींना किंवा ताब्यात घेतलेल्या मुलींना ताबडतोब सोडलं पाहिजे होतं. एक ही महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेऊया. आता दुसऱ्या बाजूला जेव्हा त्या मुलींना अरेस्ट केलं होतं तेव्हा एका एका मुलीच्या वर्क प्लेसला ते घरमालकाला घेऊन पोचलेले. त्या मुलीला पोलीस वर्क प्लेसमध्ये आल्यामुळे जो त्रास झालाय तो वेगळा त्रास. तिन्ही मुली होत्या ज्या रेंटवरती राहत होत्या त्यांच्या घरी पोलीस पोचल्यामुळे त्या तिन्ही पोरींना घरमालकांनी काही गरज नसताना रस्त्यावरती काढले रातोरात. ही अजून एक बाब आपण समजून घेतली पाहिजे. त्या त्यातल्या एका मुलीला पोलीस स्टेशनमधनं म्हणजे पहिले कोथरूड पोलीस स्टेशन, मग विश्रांतवाडी पोलीस स्टेशन, मग मुंढवा पोलीस स्टेशन आणि मग फायनली सी पी ऑफिस असं करून तिला शेवटी रात्री कोंढवा का मुंढवा साईडला एक रात्री पावणे बारा वाजता सोडलं होतं. तर आपण हे बघितलं असेल की सकाळी अकरा वाजता उचललेल्या मुलीला रात्री पावणे बारा वाजता काहीही रिपोर्ट न करता सोडलं जातं. तिचं दिवसभर मेंटल टॉर्चर केलं जातं. हा झाला पोलिसांच्या वागणुकीतला भाग. आता दुसऱ्या बाजूला यायचं असेल तर आपण ह्याच्या लिगॅलिटीजकडे येऊ. आपण ह्याच्या लिगॅलिटीजकडे येऊ. लिगॅलिटीजकडे येताना आपल्याला एक गोष्ट कळेल की इकडे संभाजीनगरची किंवा औरंगाबादची जर टीम पुण्यात आली असेल तर त्याला काहीतरी ऑफिशियल कॉरस्पॉन्डन्स असतं. म्हणजे असं नसतं की औरंगाबादचे पोलीस गाडी घेऊन पुण्यात आले, त्यांनी पुण्यातल्या पोलिसांना फोन केला आणि म्हटलं भाऊ माझ्या गाडीत जागा आहे, तू येतो का माझ्याबरोबर फिरायला, असं नाही होत. ऑफिशियल करस्पॉन्डन्स असायला लागतं की पुण्याची युनिट कोणत्या केसवर कशासाठी औरंगाबादच्या युनिटला मदत करते, ह्याचं ऑफिशियल करस्पॉन्डन्स आम्हाला अजून पोलीस देत नाही. दुसऱ्या बाजूला तेव्हा ज्या मुलीला शोध घेता घेता औरंगाबादचे पोलीस ज्या घरी पोचले तेव्हा त्या मुलींचे सिम कार्ड ट्रेस केले होते. आता सिम कार्ड ट्रेस करायला तुम्हाला एफ आय आर दर्ज लागते. त्या एफ आय आर अजून आमच्यापर्यंत दाखवली नाही आहे किंवा एफ आय आर किंबहुना दर्जच नाही झाली आणि मिसिंगच्या याच्यावरनं तुम्ही दुसऱ्या तीन लोकांचे सिम कार्ड ट्रॅकच नाही करू शकत. जो माणूस मिसिंग आहे त्याचेच सिम कार्ड ट्रॅक करू शकतो. ही एक बाब. आणि त्याच्याहून मोठी गोष्ट की ही सगळी घडली गोष्ट एक ऑगस्टला. तेव्हापासून त्या तीन सामाजिक कार्यकर्त्या होत्या, त्यांच्याबरोबर ज्या मदत करणाऱ्या दोन ॲडव्होकेट्स होत्या आणि त्या सगळ्या एन जी ओ सेक्टरमधल्या ज्या त्यांच्या सोबतीच्या ज्या सहकारी होत्या त्या तीन दिवस झाल्या फिरतायत, अजूनही कुठल्याही प्रकारची कंप्लेंट पोलिसांवरती दाखल झालेली नाही.
आपण सर्वांनी एक समजून घेऊयात की कॉन्स्टिट्यूशनमध्ये असं म्हटलेलं आहे की अट्रॉसिटीची कंप्लेंट असेल ती ताबडतोब घेतली पाहिजे पोलिसांनी आणि मग पुढे चौकशी होते. आता आम्हाला पोलीस चुकीचं उत्तर देतात की पहिले चौकशी होईल मग एफ आय आर करू. आता हा कॉन्स्टिट्यूशनचा भंग आहे, हा संविधानाचा भंग आहे, कारण संविधानामध्ये क्लिअरली लिहिले प्रोसिजर फॉलो करताना की पहिली एफ आय आर होईल आणि मग त्या एफ आय आरच्या आधारित चौकशी होईल. तर असं पूर्ण पद्धतीने एका बाजूला पोलीस दडपशाही करतात, दुसऱ्या बाजूला पोलीस पोरींचं टॉर्चर आणि मोलेस्टेशन करतात. त्या दलित समाजाच्या आहेत म्हणून त्यांच्यावरती अट्रॉसिटी करतात, त्यांना जातीवाचक शिव्या देतात. आणि आता एस पी सी पी ऑफिसपासून सगळे त्यांच्या सहकार्यांना वाचवण्यासाठी एक अट्रॉसिटी किंवा एक साधी कंप्लेंट पण नाही घेतात, ही आपल्यासमोर ठेवलेली वस्तुस्थिती आहे.
आता साधारण मागणी आहे कशी असणार आहे
तर तुमची मागणी काय नेमकी आणि
आ-
आणि साधारण किती वेळ या चर्चेला अजून लागण्याची शक्यता आहे?
हे बघा, किती वेळ लागेल हा फरक नाही पडत. मी तुम्हाला सर्वांना आत्तापासून सांगतोय की जोपर्यंत एफ आय आर दर्ज नाही होत तोपर्यंत आम्ही सी पी ऑफिस तरी सोडणार नाही. एक दिवस लागू देत, एक तास लागू देत, दोन महिने लागू देत, आम्ही एफ सी पी ऑफिस सोडणार नाही आणि त्या मुलींवर त्या मुलींचा एफ आय आर कोणत्याही परिस्थितीत घ्यायला लावू.
बरं, म्हणजे मूळ मागणी एफ I R.
हे एक मू- आमची मूळ मागणी आहे की सगळ्यात पहिले त्यांनी प्रस्तुत करावं की या मु या मुलींच्या घरी घुसलेले त्याचं सर्च वॉरंट द्यावं. मी एक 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 मागणी हायलाईट करत येतो. आमची एक मागणी आहे की ज्या सर्च वॉरंटवरनं या मुलींच्या घरी दस्ती घेतली त्याचं सर्च वॉरंट द्यावं. दुसरी गोष्ट, ज्या औरंगाबादच्या टीमनी पुण्याच्या टीमला काम करायला लाव बरोबर घेतलं त्याचं एक पुरावा द्यावा. जर औरंगाबादची युनिट पुण्याच्या युनिटला किंवा काम करत असेल तर आता औरंगाबादची युनिट डायरेक्ट कोथरूडच्या युनिटला कॉन्टॅक्ट नाही करू शकत, ते सी पी ऑफिस थ्रू जायला लागतं. तर सी पी ऑफिसकडे जो करस्पॉन्डन्स आला तो आम्हाला पुरावा पाहिजे. आणि खास करून सगळ्यात महत्त्वाची आमची ही मागणी राहील की या मुलींवरती जे अट्रॉसिटी, ब्रुटॅलिटी आणि पोलिसांनी टॉर्चर केलाय त्याच्यावरती लगेच एफ आय आर झाला पाहिजे.
ठीक.
आता पोलीस वाले काय म्हणतात मग? अपडेट काय?
आता पोलीसवाले आम्हाला असं म्हणत होते की अठ्ठेचाळीस तास आम्हाला लागतील चौकशी करायला. आम्ही त्यांना सरळ सरळ म्हटले की ते आम्हाला मंजूर नाही, तुम्ही एफ आय आर आत्ताच्या आत्ता दर्ज करून घ्या. तुम्ही अठ्ठेचाळीस तास घेत असाल तर आम्ही हे पकडू की तुम्ही एफ आय आर दाखल करायला आम्हाला सरळ सरळ नाकार देताय आणि जर ती परिस्थिती असेल तर आमचा पोलीस प्रशासनावरचा विश्वास उठून रस्त्यावरच्या लढाईवरती विश्वास येईल.
तुम्ही स्वतः थांबणार आहात इथे आता?
पण काही कारवाईच होत नाही तुम्ही.
आम्ही सर्व लोक थांबणार आहोत. इथे बऱ्याच इतर पक्षाची लोक सुद्धा आलेली आहेत आणि त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीची पदाधिकारी आहेत.
कालपासून.
कालपासून आम्ही इथे आहोत, आम्ही सर्व इकडे थांबून राहू.
पण काही कारवाईच होत नाही, वरिष्ठ स्तरावरून होत नाही, सीपी स्तरावरून होत नाही. तुम्ही किती वेळ असं बसणार? त्या मुली आता तीन दिवस झाले सगळा संघर्ष करतायत. मग नेमकं काय आलंय, काय अधिकारी चर्चा करतात? आज सीपी तर आता इथं नाही आहेत, वरिष्ठ अधिकारी सुद्धा कोऑपरेट करत नाही, त्याला जबाबदार कोण आहे?
त्याला जबाबदार इकडची सरकार आहे. कारण माझं सरळ सरळ म्हणणं आहे की पॉलिटिकल बॅकिंग नसल्याशिवाय इतकं कोणी माजुरडेपणा करणार नाही, हा माझा सरळ सरळ म्हणणं आहे. जोपर्यंत पॉलिटिकल बॅकिंग नसेल तोपर्यंत औरंगाबादची टीम पुण्यात येऊन हा राडा करणं, मुलींना छळ करणं, मुलींच्या घरात घुसणं, जातीवाचकपणे त्यांना टॉर्चर करणं आणि त्याच्यानंतर तीन दिवस एफ आय आर पण नाही दर्ज करणं, ह्याला संबंध पॉलिटिकल बॅकिंगचा आहे. आणि आपल्याला ठामपणे दिसतंय की एक मनुवादी ताकद इकडेच सत्तेत आली आहे आणि ते पोलिसांची या जातीवादी वागणुकीला पाठीशी घालते.
एक तर आता नऊ साडेनऊ वाजलेले आहेत. मी आत्ताच इथं आलेलो आहे आणि माझ्याबरोबर इथं आपण जर बघितलं तर प्रशांतदादा आहेत, सामाजिक कार्यकर्ता श्वेताताई इथं उपस्थित आहेत, भाऊसाहेब अजबे आहेत, परिक्रमा ताई ज्या आहेत, ज्या वकील आहेत आणि अनेक वेळेस सामान्य लोकांसाठी केसेस त्यांनी तिथं लढलेल्या आहेत. ह्या सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर आणि दोन पीडित मुली ज्या आहेत, काही दिवसांपूर्वी तुम्ही ऐकलं असेल, दोनच दिवसापूर्वी की काही मुलींना पोलीस प्रशासनाकडनं अतिशय खालच्या लेवलला जातीवाचक तिथं बोललं गेलं आणि त्यांचे कुठलेही फॉल्ट नसताना, त्यांनी कुठलीही चूक केली नसताना त्यांचं इंटरोगेशन हे दोन दिवसापासून तिथं दुर्दैवाने सुरू आहे. हे प्रकरण सुरू झालं असं की मराठवाड्यातली एक मुलगी जिच्यावर अन्याय झाला, ती अन्यायापासून लपत नाहीतर पळून जात कुठंतरी तिच्यावर अन्याय होऊ नये, नाहीतर असंही कळतंय की कुठेही तिला मारलं जाऊ नये या भीतीने ती पुण्यामध्ये आली होती. आणि पुण्यामध्ये ती जेव्हा आली होती, श्वेता ताई ज्या सामाजिक कार्यकर्त्या अनेक मुलींना त्या मदत करत असताना त्यांनी तिला मदत ही केली होती. आणि त्याच्याचबरोबर दोन तीन मुली ज्या एकत्रित राहत असतात आणि पुण्यामध्ये तुम्ही बघितलं तर एम पी एस सी असू द्या, अभ्यासाला मुलं मुली इथं येतात, नाहीतर इतरही कामासाठी जेव्हा येत असतात तेव्हा भाड्यावर घर घेऊन ह्या सर्व मुली आणि मुलं वेगळी वेगळी अशा पद्धतीने ती तिथं राहत असतात. अशा तीन मुली ज्या घरामध्ये राहत होत्या त्या घरामध्ये या महिलेला जिच्यावर अन्याय तिथं झाला असं कुठं ते कळतंय, अशा महिलेला रात्री कुठं पाठवायचं, बिचारी गरीब आहे आणि एखाद्या सामाजिक ठिकाणी जाण्याच्या आधी आज रात्री कुठं ते तिला विसावा मिळावा, राहण्याची व्यवस्था मिळावी म्हणून या तीन मुलींच्या घरी तिला तिथं ठेवण्यात आलं. आणि मग दुसऱ्या दिवशी ती निघून निघूनही गेली, पण अचानक तिथं काही पोलीस अधिकारी आले. एका मुलीला तर ती जिथं काम करते तिथं जाऊन त्यांनी ट्रॅक केलं, तिला सगळ्या लोकांसमोर पोलीस गाडीमध्ये बसवलं विदाऊट वॉरंट. आणि मग परत घरी आल्यानंतर तिथं या ज्या दोन दुसऱ्या मुली होत्या त्यांनासुद्धा विदाऊट वॉरंट तिथं चौकशी केली. जे पुरुष होते त्यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तिथं कॉमेंट केल्या गेल्या. महिला कॉन्स्टेबल ज्या छत्रपती संभाजीनगरवरनं आल्या होत्या त्यांनी तर अतिशय खालच्या लेवलला जाऊन तिथं वक्तव्य केली, तिथं बोललं गेलं. आणि इथं ज्या पाटील मॅडम आहेत, ज्या पी एस आय असतील कोथरूडला, प्रेमा पाटील, ते व त्यांच्या मैत्रीण ज्या पोलीस अधिकारी नाहीत त्यांनीसुद्धा या मुलींचं इंटोग्रेशन केलं. त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर ही जी मुलगी होती जी पीडित होती आणि ती मदतीसाठी पुण्यात आली होती, ती आता मिसिंग आहे असं आम्हाला कळतंय. पण वन स्टॉप सेंटर ती घरी गेली असं कळतंय की तिचे जे सासरे होते, जे माजी पोलीस अधिकारी, ते या मुलींच्या घरी आले होते त्या छत्रपती संभाजीनगरच्या पोलीस टीम बरोबर. आणि ती व्यक्ती तर अशी आहे की महिलांचे जे प्रायव्हेट कपडे असतात, जे इनरवेअर असतात, त्याला सुद्धा तिथं कपाटात जाऊन हात लावणं असेल, मोबाईल बघणं असेल, अश्लील कमेंट करणं असेल. आता इथं आमचं सगळ्यांचं म्हणणं एवढंच आहे की एक वक्तव्य नाही तर अनेक वेळा वक्तव्य असं वा वापरलं गेलं होतं. एकतर हा युग हा कुठेतरी फार मॉडर्न युग आहे, इथं महिला स्वतःच्या पायावर उभं राहतात, तिथं कष्ट करतात, घर चालवतात. अशा महिलांना इथं असणारे काही पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलतात, ते सुद्धा जाती लेवलला जाऊन म्हणतात की मार मातंग समाजाच्या ज्या मुली असतात असलंच काहीतरी अश्लील ते करत असतात. म्हणजे या लेवलला पोलीस अधिकारी बोलू शकतात. आज कुठल्या युगात आहोत आपण? संविधानाने आपल्या सर्वांना हक्क दिलेला आहे. महामानवांनी कसं स्वाभिमानाने जगायचं हे आपल्याला तिथं शिकवलं आहे. कुठलाही भेदभाव न पाळता, जातीवाचक न बोलता, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन माणुसकी म्हणून त्या ठिकाणी जग जगणं आपल्याला या सगळ्या महामानवांनी शिकवलेलं आहे. आणि इथं पोलीस अधिकारी अशा लेवलला जाऊन बोलत असतील हे योग्य नाही. या महिलांचं आणि इथं असणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं आमचं सगळ्यांचं मत आहे की त्या मुली म्हणतायत तशा पद्धतीने तिथं असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई ही झालीच पाहिजे, त्या कलमाच्या अंतर्गत कारवाई ही झालीच पाहिजे. त्याच्याचबरोबर अजून खोलात जाऊन हे छत्रपती संभाजीनगरचे चार पाच पोलीस अधिकारी आले का होते आणि मग या मुलींचा मोबाईल ट्रॅक का केला गेला होता? ती मुलगी जी आज कुठेतरी सोशल हाऊसिंगमध्ये तिथं आता ठेवण्यात आलेली आहे, ती मुलीवर अन्याय झाला कसा? आणि एवढ्या लेवलला तुम्ही जाऊन जर एन्क्वायरी करत असाल तर याच्यामध्ये नक्कीच काही काळंबेरं आहे. त्यामुळे दोन विषय आहेत. एक विषय ती केस ज्या मुलीची होती ती कुठली, आणि दुसऱ्या बाजूला जातीवाचक ज्या पद्धतीने या मुलींबद्दल बोललं गेलं, समाजाबद्दल बोललं गेलं, त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. त्या पोलीस अधिकाऱ्यांवर तिथं कारवाई केलीच गेली पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मत आहे. इथं मुली अकरा तास झालं इथं वेटिंगवर आहेत, पण पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत त्यांचं कुठेही त्या ठिकाणी म्हणणं नोंद करून घेतलेलं नाही, नाहीतर कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही.
दादा दादा सकाळपासून आंदोलन करताय.
सकाळपासून हे सगळे जे आंदोलक आहेत आंदोलन करत आहेत, परंतु वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी येत नाहीत. अगदी हाकेच्या म्हणजे जवळपास हे सगळे अधिकारी राहायला आहेत, परंतु या आंदोलकाकडे कोणी येताना दिसत नाही.
आपण असं म्हणायचं का ज्या पद्धतीने जातीवाचक इथं बोललं गेलं, एस सी समाजाच्या ह्या मुली आहेत आणि मग ह्यांना किती महत्त्व द्यायचं, कशाला जायचं, का बोलायचं? आणि कदाचित जी एन्क्वायरी छत्रपती संभाजीनगरवरनं इन्स्टिगेट झाली होती त्या मुलीबद्दल, ती एक व्ही I P enquiry.